श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे एकसष्ट. वसिष्ठ मुनी पुढे म्हणाले, घट निर्माण होण्यासाठी चाक, दंड अशा सहकारी कारणांची आवश्यकता असते. पण स्वप्नातील पदार्थ निर्माण होण्यास कोणतीच सहकारी कारणे नसतात आणि सहकारी कारणांचा अभाव सहकारी कारणांच्या अभावी जे कार्य निर्माण होते ते मिथ्या असते. म्हणून स्वप्नातील संविद आणि स्वप्नातील पदार्थ यांच्यात जे द्वैत भासते तेही काल्पनिकच होय. जी स्थिती स्वप्नाची तीच जागृतीची असते. स्वप्नामध्ये नगर वास्तविक नसताना जसे भासमान होते त्याचप्रमाणे सृष्टीच्या आरंभी जग नसतानाही ते नंतर भासमान होते. स्वप्न हे व्यष्टीजीवाच्या संविदेचे कार्य आहे. त्याप्रमाणे जग हे समष्टी जीवाच्या संविदेचे कार्य आहे. जीवाच्या स्वप्नातील पदार्थ त्याच्या संविदेहून भिन्न नसतात आणि जग हे समष्टी जीवाच्या कल्पनेव्यतिरिक्त नाही. म्हणजेच जग आणि स्वप्न यांच्यात पूर्णपणे साम्य आहे. जागृती आणि स्वप्न या दोन्ही स्थितीत भासणारे पदार्थ सहकारी कारणांच्या अभावीच भासमान होतात. जागृतीत अनुभवाला येणारा प्रपंच सत्य आहे असे मानल्यास ते समष्टी जीवाच्या संविदेचे कार्य असल्याने तो चिद्रूप आहे असे ठरते. मग तो चैतन्याचा विषय होऊ शकत नाही. परंतु हे जग आहे असं द्वैत रूपाने आपल्याला जगाचा अनुभव येत असतो. त्यामुळे विषय रूपाने भासणारे जग सत्य असणे शक्य नाही. पण अविद्योपाधीने युक्त अशा संविदेची अज्ञानाची स्थिती अशी नाही. अज्ञान हे भिन्न रूपाने अनुभवास येत नसल्याने संविद सद्रूपच आहे असे मानावेच लागते. स्वप्नातून जागे होताच स्वप्नातील पदार्थ जसे शून्य होतात त्याप्रमाणे आत्मज्ञानामुळे जागृतीतील प्रपंच शून्यवत होऊन जातो. ह्या दृष्टीनेही जग भ्रमरूपच ठरते. मग स्थूल देह शून्य असूनही शुकाचार्य सूर्यमंडलात जाताना लोकांना दिसले किंवा दधीचींचे मृत शरीर लोकांना दिसले असे पुराणे सांगतात. याचे कारण म्हणजे तत्वज्ञाचा देह सूक्ष्म असतो आणि त्याचा स्थूल देह तत्वबोधाने बाधित झालेला असल्याने तो लोकांना दिसणे शक्य नाही.
पण सामान्य लोकांच्या मनावर अज्ञानाचा पगडा असल्याने अज्ञानाने कल्पित केलेल्या योग्याच्या देहाला आपण पाहत आहोत असा त्यांना भास होतो. बाळा रामा, द्वैत सृष्टी मोहापासून उत्पन्न झाल्यामुळे मिथ्या आहे. स्वप्नातील पदार्थांप्रमाणे ती केवळ भ्रांतिमय आहे. सर्व जीवांची शरीरे खरे पाहता अतिवाहिक असूनही भ्रमामुळे ती अति अधिभौतिक भासतात. मरणसमयी कर्मानुसार भासणारे देह मृगजळाप्रमाणे मिथ्या असून बाहेर सत्य दिसतात. जगताचा हा जो भ्रम जीवांना होतो तो त्यांच्या अज्ञानजनित वासनांमुळेच होतो. इकडे लीला आणि देवी यांनी पद्मराजाच्या अंतःपुरात प्रवेश केल्यावर देवीने विदुरथाच्या जीवात्म्याचा काही काळासाठी निरोध केला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.